नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार कसा करायचा ते बघणार आहोत. कारण की तुम्ही जर M P S C, U P S C, सरळ सेवा, तलाठी आणि इतर एक्झामचा अभ्यास करत असेल तर तुम्हाला म्हणजे गुणाकार लवकरात लवकर येण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की लवकरात लवकर तुम्हाला मोठ्या संख्येचा गुणाकार आला तर तुम्ही चांगले चांगले मार्क एक्झाममध्ये घेऊ शकता. तर चला तर बघू आपण गुणाकार कसं करायचा. तर तुम्हाला मॅक्झिमम मुलं असे करतात गुणाकार, कारण की वेळ खूप प्रक्रिया असे करतात, हे सात करतात, त्याच्यानंतर असे हे पाच करतात, त्याच्यानंतर गुणाकार करतात सात पाच पस्तीस आणि हे असं काहीतरी करतात. पण मित्रांनो आता कसं आहे, एक्झामचं दुनियाचं दुनिया आहे, त्यामुळे आपल्याला स्पीड असणे आवश्यक आहे. तर कसं करायचं ट्रिकनुसार सांगणार आहे तुम्हाला. चला तर बघू आपण काय आता. तर मित्रांनो हे किती आहे, एकशे पाच, म्हणजे शंभरनं किती, म्हणजे आपण दोन संख्या चार संख्या घेणार आहोत. इथं असे दोन ठेवायचे आणि हे असं डॅश करायचं, त्याच्यानंतर इकडे दोन संख्या आल्या पाहिजे, असं काहीतरी करायचं. इकडे तीन येऊ शकतात, चार येऊ शकतात, पण या साईडले दोन संख्या आल्या पाहिजे. ओके, तर बघायचं तर शंभरने किती जास्त आहे, तर प्लस पाचने जास्त आहे. ओके, इथं मारून द्यायचं. त्याच्यानंतर हे कितीने जास्त आहे, तर हे कितीने जास्त आहे, म्हणजे हे प्लस सातनं जास्त आहे. ओके, तर याचं मित्रांनो गुणाकार करायचा. ओके, तर गुणाकार किती येणार येणार आहे, सात पाच पस्तीस. तर गुणाकार इथं लिहायचा मित्रांनो. ओके, लक्षात ठेवा मित्रांनो. आता काय करायचं झालं, एकदम सोपी आहे मित्रांनो. याचं म्हणजे म्हणजे शंभरले पाचनं जास्त आहे की नाही, आणि इथं सातनं जास्त आहे, त्याची गुणाकार करायचा, तो शेवटच्या अंकामध्ये लिहायचा. आणि त्याच्यानंतर आता हे याच्यामध्ये प्लस करायचं किंवा हे याच्यामध्ये प्लस करायचं, कोणती एक संख्या प्लस करायचं, तर किती होतं मित्रांनो, हां पाच आणि सात बारा. ओके, तर एकशे बारा हे मित्रांनो मित्रांनो होतं, तर इथं एकशे बारा असं लिहून टाकायचं. तर आपलं आन्सर आलं म्हणजे एकशे बारा पस्तीस. ओके, तर हे मित्रांनो आन्सर आलेलं आहे. तर आपण नेक्स्ट उदाहरण बघणार आहोत. ओके, तर तुम्हाला दुसरं सांगतो आता. चला तर मित्रांनो आता दुसरं गणित बघणार आहोत आपण गुणाकाराचा. तर चला तर बघू मित्रांनो, शंभर रुपये किती ना जास्त आहे, सहा ने जास्त आहे, सात न प्लस सहा ने प्लस आहे. ओके, आणि हे किती नाही, प्लस आठ ने प्लस आहे. तर सीधं सीधं सरळ सरळ मित्रांनो याचा गुणाकार करायचा. किती, आठ आठ सकम अठ्ठेचाळ, आठ सकम अठ्ठेचाळ, इथं अठ्ठेचाळ लिहून टाकायचं मित्रांनो डायरेक्ट सरळ सरळ. त्याच्यानंतर सहा इकडे प्लस करायचं किंवा आठ इकडे प्लस करायचं, किती होतं मित्रांनो, आठ अन आठ अन आठ अन दोन म्हणजे आठ अन सहा किती चौदा होतं मित्रांनो, म्हणजे एकशे चौदा. हे असं लिहून द्यायचं एकशे चौदा इथं. तर हे मित्रांनो आपलं ॲन्सर आहे. तर तुम्हाला सॉल्व करण्यासाठी काही उदाहरण देणार आहे मित्रांनो, तर तुम्ही सॉल्व करून असेच सांगा. आणि जर तुम्हाला आणखी जर समजलं नसेल तर परत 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 म्हणजे परत तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगून देतो. ओके, तर चला तर मित्रांनो हे बघणार आपण एकशे दोन गुणिला एकशे तीन. तर काय आहे तर तुम्हाला पहिल्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इकडे दोन संख्या आल्या पाहिजेत. तर याचं याचं काय करायचं, हे किती न जास्त आहे, हे दोन न जास्त आहे, हे किती न जास्त आहे, प्लस तीन न जास्त आहे. तर मित्रांनो तीन दोन्ही सहा याचा गुणाकार सरळ सरळ करायचा, पण इथं सहा येणार आहे तर सहा कसं लिहिणार आहे मित्रांनो, या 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 साईडला दोन संख्या आल्या पाहिजेत. कसं लिहायचं आपल्याला, इथं झिरो लिहायचा, त्याच्यानंतर इथं सहा लिहायचं. ओके, तर त्याच्यानंतर मित्रांनो काय तुम्हाला असं सांगितलेलं आहे की हे संख्या इकडे प्लस करायची नाही तर हे संख्या इकडे प्लस करायची. तर कोणती करायची, कोणती करा मित्रांनो, कारण की याचा आन्सर एकशे म्हणजे दोन एकशे पाच आन्सर येणार आहे, तर इथं एकशे पाच लिहून टाकायचा. तर मित्रांनो हे आपलं सरळ सरळ आन्सर आहे. ओके मित्रांनो, नक्कीच तुम्हाला लक्षात आलं असेल. तर आता नेक्स्ट टाईप बघणार आपण. ओके चला मित्रांनो आता नेक्स्ट टाईप बघणार आहोत. हे शंभरपेक्षा कमी संख्येचा गुणाकार कसा करायचा आहे म्हणजे ट्रिकनुसार तर कसा करायचा मित्रांनो, तर बघा शंभरपेक्षा किती न कमी कमी आहे हे मित्रांनो, तर सहा न कमी आहे. ओके लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे ब्याण्णव आहे म्हणजे शंभरपेक्षा किती न कमी आहे हे आठ न कमी आहे. ओके तर मित्रांनो तुम्हाला पहिल्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे याचा सरळ सरळ गुणाकार करायचा. आठ सकम अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ आलेले आहे, मा मायनस मायनस प्लस होते मित्रांनो. तर इथं सरळ सरळ इथं अठ्ठेचाळ लिहून टाकायचे. तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितले दोन संख्या तिकडे आले पाहिजे म्हणजे आलेच पाहिजे, इकडं तीन येऊ शकतात किंवा दोन येऊ शकतात किंवा चार येऊ शकतात. ओके तर पण तिकडं दोनच संख्या लिहायच्या. तर मित्रांनो लक्षात ठेवा. आता काय करायचं मित्रांनो, इथं मायनस आहे की नाही, इथं मायनस आलेलं आहे, तर हे संख्या इकडे मायनस करायची किंवा हे संख्या की नाही इथं मायनस आलेलं आहे, तर हे संख्या इकडे मायनस करायची किंवा हे संख्या इकडे मायनस करायची. तर कोणती पण संख्या मायनस करा मित्रांनो, आन्सर आपल्याला आठ सहा येते म्हणजे शहाऐंशी येते मित्रांनो. त्याचा आन्सर मित्रांनो काय शहाऐंशी अठ्ठेचाळीस हे याचा गुणाकार आलेला आहे. ओके मित्रांनो, तर नेक्स्ट.